त्वचारोगाबाबत रविवारी रथाद्वारे जनजागृती करण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
सोलापूर त्वचारोग तज्ज्ञ संघटना आणि अखिल भारत त्वचारोग संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं रविवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी सोलापुरात जनजागृती करण्यात येणार आहे. या अंतर्गत स्किन सफर रथाच्या माध्यमातून चित्रफितीद्वारे जनजागृती तसंच तज्ज्ञांचं मार्गदर्शन आदी कार्यक्रम घेण्यात येणार आहे, अशी माहिती सोलापूर त्वचारोग तज्ज्ञ संघटनेचे सचिव डॉक्टर नागेश गड्डम यांनी पत्रकार परिषदेत दिली. रविवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी पुण्याहून निघालेल्या स्किन सफर रथाचं पाटस मोहोळ मार्गे सकाळी 9:30 वाजता सोलापूरच्या शासकीय रुग्णालयाच्या आवारात आगमन होणार आहे. या रुग्णालयाच्या बाह्यरुग्ण विभागाच्या कॉरिडॉरजवळ दिवसभर रथावर लावलेल्या LED स्क्रीनच्या माध्यमातून त्वचारोगाबाबत माहिती देऊन जनजागृती केली जाणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
संयुक्त विद्यमाने 18 फेब्रुवारी 2024 रोजी सोलापुरातील नागरिकांकरिता एक जनजागृती मोहीम त्वचारोगांसंबंधी आयोजित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने तीन पद्धतीने ही मोहीम आपल्या हाती घेण्यात आलेला आहे. पहिलं म्हणजे स्किन सफर रथ. स्किन सफर रथ द्वारे ज्या रथावर आम्ही एक मोठा LED screen लावलेला आहे, ज्यामध्ये त्वचारोगांसंबंधी माहितीपर काही चित्रफिती व्हिडिओजद्वारे आपण जनजागृती करण्यासंबंधी व्हिडिओज आपण त्या स्क्रीनवर दाखवणार आहोत.
याचबरोबर सकाळी 10 ते 12 या दरम्यान शासकीय रुग्णालयाच्या बाह्यरुग्ण विभागाच्या रिसेप्शनसमोर तज्ज्ञ डॉक्टरांचं त्वचारोगाबाबत मार्गदर्शन शिबिर होणार आहे. या पत्रकार परिषदेस doctor Smita Chakote, doctor Swapnil Shah, doctor Sachin Kore आदींची उपस्थिती होती.